जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला की तार कंपाऊंड योजनेअंतर्गत तुम्हाला नक्की या योजनेचा लाभ भेटणार आहे. कारण या योजनेविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार सांगितलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला कागदपत्रे कोणचे लागणार आहेत, डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला याचे अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, योजनेचे उद्दिष्ट काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता सर्वप्रथम बघूया या योजनेचा उद्दिष्ट काय आहे. आता यामध्ये शेतकऱ्यांचा जंगली प्राण्यापासून किंवा वन्य प्राण्यापासून किंवा मोकाट गावात हिंडणाऱ्या वन्य प्राण्यापासून आपल्या पिकाचे नुकसान होत असते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला नव्वद टक्के अनुदानावरती तार कंपाऊंडचा योजनेचा लाभ देण्यात येतो. आता शेतकऱ्याच्या रात्रीच्या वेळी काही वन्य प्राण्यावर ते हल हल्ले याच्यामध्ये होत असतात आणि ते हल्ले रोखण्यासाठी सुद्धा या योजनेची मदत होऊ शकते. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये चांगली पिकाची वाढ होते किंवा आपल्या पिकाचे आर्थिक नुकसान त्याच्यामध्ये होत नाही आणि शेतकऱ्याचे जीवनमान सुद्धा याच्यामध्ये सुधारता येते. हे योजनेचं वैशिष्ट्य आहे. आता बघूयात या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट तिथे द्यावा लागणार आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड तुम्हाला शंभर टक्के किंवा मॅन्डेटरी आहे, तुम्हाला आधार कार्ड हे द्यावंच लागणार आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड द्यावं लागणार आहे. नंतर रहिवासी म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. अर्जदाराचे जमिनीचा सात बारा उतारा द्यावा लागणार आहे, आठ द्यावा लागणार आहे. मोबाईल नंबर कंपल्सरी आहे, ईमेल I D असेल तर द्या. त्याच्यानंतर पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुम्हाला लागणार आहेत आणि स्वयं घोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. जातीचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे आणि वन विभागाचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि आपली जमीन किंवा आपली शेतजमीन दहा वर्ष शेतीसाठी वापरणार वापर करायची असल्याचे स्वयं घोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे आणि ग्रामपंचायतचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे. आता बघूया तार कंपाऊंड योजनेसाठी याच्यामध्ये पात्रता काय असणार आहे. या योजनेचा लाभ घेणार अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. त्याच्यानंतर कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. यापूर्वी केंद्र सरकार किंवा राज्य सरकार तार कंप तार कंपाऊंड योजनेचा लाभ घेणार घेतलेल्या व्यक्तींना या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. त्याच्यानंतर अर्जदाराकडे आप अर्जदाराकडे आपल्या जमिनीची कागदपत्रे असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर अर्जदाराकडे वन विभागाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता बघूयात या योजनेसाठी तुम्हाला लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा आहे. अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज तुम्हाला कुठे अर्ज त्याची वेबसाईट आणखीन आणखीन नाही आहे, यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. आणि ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला सांगतो. तार कंपाऊंड योजनेचा जर तुम्हाला आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्या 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 ज्या परिसरात राहतो त्या परिसरातील जे कृषी केंद्र आहेत जो की कृषी विभागामध्ये गरजेचे आहे आणि कृषी विभागाकडून आपल्याला तार कंपाऊंड योजनेचा अर्ज घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अर्ज आपल्याला व्यवस्थितरित्या भरायचा आहे किंवा हा अर्ज तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन विविध नमुन्यातील अर्ज घ्यायचा आहे आणि तो अर्ज व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि भरलेली संपूर्ण माहिती जशी जमिनीची आपल्या कुठल्याही प्रकारचे कंपाऊंड करायचे आहे त्या येणाऱ्या सर्व खर्च, नाव, पत्ता, फोन नंबर, त्यामध्ये त्याच्या त्यामध्ये आणखीन सर्व बाबी व्यवस्थित भरणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या अर्जासोबत वरती दिलेले सर्व कागदपत्रे, मी सांगितलेले तेवढे कागदपत्र आहेत तेवढे जोडायचे आहेत. हा अर्ज आपल्याला कृषी विभाग किंवा पंचायत समितीमध्ये जमा करायचा आहे. त्याच्यानंतर आपण ज्या अधिकाऱ्याकडे हा अर्ज जमा केला आहे त्याच्याकडून आपल्याला एक पोहोच पावती घ्यायची आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण तार कंपाऊंडसाठी हा असा अर्ज करू शकतो. आता बघूयात तार कंपाऊंड योजनेअंतर्गत अनुदान किती मिळते. तार कंपाऊंड तार कंपाऊंड योजनेअंतर्गत हेक्टरनुसार अनुदान शासनाने जाहीर केले आहे. त्यात एक ते दोन हेक्टर शेतजमीन मालक मालकाच्या शेतकऱ्याच्या नावे असल्यास नव्वद टक्के अनुदान दिले जाते. दोन ते तीन हेक्टर जमीन असल्यास अर्जदारास पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते. त्याच्यानंतर तीन ते पाच हेक्टर जमीन असल्यास मालकाला पन्नास टक्के आपल्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेले आहे. आता बघूयात तार कंपाऊंड योजनेचा अर्ज कसा करायचा आहे. तर तार कंपाऊंड योजनेसाठी आपण ज्या आपल्या पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीमध्ये जाऊन अर्ज विविध नमुन्यातील अर्ज भरायचा आहे आणि सर्व कागदपत्रे जोडून आपल्या पंचायत समितीमध्ये आपल्याला सादर करायचा आहे. अशा पद्धतीने तार कंपाऊंडसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान तुम्ही घेऊ शकता. माहिती कशी आवडली आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच.